Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन सांगणार आहे. तर ही जी काही डिझाईन आहे तर याचं सध्या खूप ट्रेंड चालू आहे. माझ्याकडनं खूप साऱ्या कस्टमरने अशी ब्लाऊज डिझाईन बनवून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला सुद्धा अशी छानशी लेटेस्ट ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. सो अशी डिझाईन नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. ठीक आहे, चला तर मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला सुद्धा अशी लेटेस्ट ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, चला तर मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून व्हिडिओ बघून तुम्हाला अशी छानशी ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे,
हे बघा, हा ब्लाऊज पीसचा बॅक नेक मी कट करून घेतलेला आहे. तर ह्या बॅक नेकचं मेजरमेंट कसं आहे ते सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, ह्या ब्लाऊजची उंची आहे साडेबारा आणि त्यामध्ये आपण एक इंच मार्जिनसाठी ॲड केलेला आहे. तर टोटल किती झाले, साडेतेरा. ओके, तर हे बघा इथे साडेतेराला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपण गळारुंदी घेतलेली आहे अडीच आणि शोल्डर टाकलेला आहे साडेपाच. ह्या ब्लाऊजचा मुंढा पण आपण घेतलेला आहे साडेपाच. त्यानंतर ह्या ब्लाऊजची छाती आहे तीस, तर तीसचा चौथा भाग आपण टाकत असतो, म्हणजे छातीचा चौथा भाग. तर इथे तीसचा चौथा भाग किती होतो बरं, हे बघा साडेसात आणि दीड इंच मार्जिनसाठीच म्हणजे नऊ. तर इथे नऊला मार्किंग करून घेतलेली आहे आणि अशा प्रकारची मेजरमेंट्स टाकून हा बॅकनेक कटिंग करून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला आज खूप सुंदर अशी डिझाईन सांगणार आहे. तर हे बघा, ह्या ब्लाऊजचा बॅकनेक आहे नऊ आणि मार्जिनसाठी अर्धा इंच लागतं, त्यामुळे आपण इथे घेतणार आहोत साडेनऊ. तर हे बघा इथे साडेनऊला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे अडीच गळारुंदी पुन्हा एकदा टाकलेली आहे आणि हा बॉक्स आपण ड्रॉ करून घेणार आहोत.
ठीक आहे, तर हा आपला गळा आहे आणि आपण याला खाली डिझाईन बनवणार आहोत एक ते दीड इंचाची. तर हे बघा इथे दीड इंचाला मी मार्किंग करून घेत आहे खालच्या साईडला. ठीक आहे, पुन्हा इथे अडीचला मार्किंग करून हे जॉईन करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बघा याला ह्या प्रकारचा आकार द्यायचा आहे आपल्याला. हे बघा, ठीक आहे, जेवढा डीप पाहिजे आहे तेवढं इकडे आपण घ्यायचं आहे. तर हे बघा इथून असा आपला पॅच येणार आहे एवढा साईजचा. ठीक आहे, तर आपण कट करून घेऊयात. ठीक आहे, तर हे बघा हे कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर हा जेवढा पॅच आहे ना तो पण आपण कट करून घेणार आहोत. ठीक आहे, तर हा पॅच आपण कॅनव्हास पेपरवर पण लावू शकतो आणि आपला नॉर्मल न्यूजपेपर असतो त्यावर पण काढू शकतो. ठीक आहे, तर आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅनव्हास पेपरवर कसा लावायचं ते सांगितलेलं आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला न्यूजपेपरचा यूज करून कसं लावायचं तो पॅच ते सांगणार आहे. तर हे बघा, हे बरोबर असं ठेवून घ्यायचं आहे. इथून फोल्ड केलेला पेपर आहे, तर जसं आहे ना तसे आपण मार्किंग आधी करून घ्यायची आहे, वरच्या साईडनी पण आणि खालच्या साईडनी पण. ठीक आहे, त्यानंतर हे बघा इकडे वाढवायचं आहे आणि आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे कारण मार्जिनसाठी लागणार आहे. आणि हे बघा खालच्या साईडला पण एवढं एक्स्ट्राचं घ्यायचं आहे कारण तो आपण इथून लावत असं जाणार आहे आणि एवढं आपल्याला मार्जिनला लागणार आहे. तर आता आपण हे कट करून घेऊयात पेपर. हे कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता शिवायला सुरुवात करूयात. ठीक आहे, तर हे बघा सगळ्यात आधी आपण काय करणार आहोत, हा ब्लाऊज पीस जो आहे ना, ब्लाऊज पीसचा बॅक नेक आपण जो कटिंग करून घेतलेला आहे तो सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर आपल्याला हा अस्तरचा जो आता गळा आपण कट केला ना तो ठेवायचा आहे आणि आपण इथे पिना लावून घेऊयात. तर असं लावून झाल्यानंतर गळा रुंदी बरोबर आहे का, अडीच आणि अडीच किती होता, साडेपाच, साडेपाच आहे का, तर आहे बघा. कारण की काय होतं, आपण जर व्यवस्थित पकडलं नाही तर तो इकडे खेचला जातो आणि ते एक्स्ट्रा होतं, मग काय होतं शेप चेंज होतो आणि बॅक नेक पण व्यवस्थित येत नाही. ठीक आहे, त्यामुळे ते चेक करून घ्यायचं की साडेपाच येतंय की नाही आपण जसं ठेवलं आहे त्यानुसार. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं, हे बघा इथे आता आपल्याला गळ्याला पाव इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे आणि खाली अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारायची आहे.
तर आता टीप मारून झाल्यानंतर काय करणार आहोत, हा गळ्याचा जो मधला हा कपडा आहे ना एक्स्ट्राचा तो कट करून घेणार आहोत आणि जो खाली एक्स्ट्रा आहे ना तो पण कट करून घ्यायचा आहे. यानंतर गळ्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहेत, त्यामुळे काय होईल आपला हा शेप एकदम व्यवस्थित येईल. आता कट्स मारून झाल्यानंतर काय करायचं आहे, हे आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. हे बघा, हे सरळ करून घेतल्यानंतर गळ्याच्या साईडला आणि कमरेच्या साईडला आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. ब्लाऊजला आपण इथे गळ्याच्या साईडला आणि कमरेच्या साईडला दाबटीप देऊन घेतलेली आहे. यानंतर काय करायचं आहे, आपल्याला हे ॲज it is join करायचं आहे आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे ना तो पण कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा, आपण हे जॉईन करून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा कपडा पण कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, यानंतर आता आपण इथला मधला पॅच रेडी करून घेऊयात. तर त्या पॅचसाठी हे बघा, मी हे कटिंग करून घेतलेलं आहे पट्ट्या, तर ते आपल्याला आधी बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, असं फोल्ड करून जेवढी पट्टी हवी आहे ना तेवढ्या इंचाचं मार्जिन ठेवून आपण टिप मारून घेणार आहोत. तर हे बघा, याला आपण टिप मारून घेतलेली आहे. तर आपल्याला हे उलटं करायचं आहे. तर हे बघा, मी हे घेतलेलं आहे उलटं करायला. तुम्ही सुईने पण करू शकतात, ठीक आहे, पण हे एवढं पण बारीक नाही आहे, त्यामुळे मी याने करत आहे.
तर हे बघा, ह्या पट्ट्या आपण बनवून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, तर आता आपण ह्या लावून घेणार आहोत. तर हे बघा, हा जो पेपर आहे ना त्यावर लावणार आहोत आपण. तर काय करणार आहोत, हे बघा एवढ्या साईजच्या आपण आधी कट करून घेऊयात. तर हे बघा, हे आपण कट करून घेतलेलं आहे. तर आता आपण हे याला जॉईन करून घेऊयात. ठीक आहे, तर आता काय करणार आहोत, हे बघा हे जे एक्स्ट्राचं आहे ना ते आपण कट करून घेऊयात. तर हे बघा, सेम ह्याच कपड्याची आपण ह्या वरच्या साईडनी पायपिंग करू शकतो. ठीक आहे, पण मी इथे काय करते की, अ, लेस घेते आणि ती लावणार आहे. बघा, तर आपण ही लेस लावून घेतलेली आहे. ठीक आहे, आता ह्यानंतर आपण ही ब्लाऊजला लावून घेऊयात. याचा सेंटर जो आहे ना त्याला आपण मार्किंग करून घेऊयात. बघा, ठीक आहे, म्हणजे आपल्या लक्षात येईल कुठली पट्टी सेंटरला येते आणि आपलं व्यवस्थित आपल्याला लावता येईल. तर हे बघा, ही पट्टी आहे आपली सेंटरला. ठीक आहे, आपण इथे पिन लावून घेऊयात म्हणजे ते हलणार नाही आणि आपल्याला व्यवस्थित लावता येईल. तर हे बघा, ही पट्टी व्यवस्थित इथे कोपऱ्यात आली, सेम ही पण आली पाहिजे, त्यासाठी आपण थोडं तिकडे ॲडजस्ट केलेलं आहे. ठीक आहे, हे बघा, तर आता आपण इथे टीप मारून घेऊयात. तर हे जॉईन केल्यानंतर आता हा आपले पेपर आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे पेपर काढून घेतलेला आहे आपण. ठीक आहे, तर यानंतर काय करणार आहोत, आता इथे आपण बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात. बघा, आपण बॅक साईडला टक्स टाकून घेतलेले आहे. ठीक आहे, आता यानंतर काय करणार आहोत आपण, हे बघा, ह्या ब्लाऊजला आपण सगळं सिल्वरच लावणार आहोत. हे बघा, ही सिल्वर कलरची जी लेस आहे ना ती आपण इथून कडेकडेने गळ्याला लावून घेणार आहोत.
तर हे बघा, ही लेस आपण गळ्याला लावून घेतलेली आहे, ठीक आहे, आणि डबल टिप पण दिलेली आहे. त्यानंतर काय करणार आहोत आता, हे बघा हे मोती आहेत. हे बघा, मी तुम्हाला आताच बोलली की मी याच्यावर सगळं सिल्वर कलरचं वर्क सांगणार आहे, त्यामुळे हे बघा हे व्हाईट व्हाईट कलरचे मोती घेतलेले आहे, तर ते आपण इथे लावणार आहोत, तर ते सुईने लावणार आहोत. तर हे बघा ह्या प्रकारे आपल्याला मध्ये असं स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे सुईनेच करायचं आहे हां, आणि मग तिथे मोती लावून द्यायचं आहे आपल्याला, ठीक आहे. तर हे बघा इथे आपण मोती लावून घेतलेले आहे. आता यानंतर काय करणार आहोत आपण, इथे नॉट लावून घेऊयात. तर हे बघा हे ह्या पद्धतीने ठेवायचं आहे आपल्याला. हे बघा ही नॉट हां, त्यानंतर हे इथे फोल्ड करायचं आणि हे इथे फोल्ड करायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने असं फोल्ड करून जॉईन करून घ्यायचं आहे, ठीक आहे. ठीक आहे, हे बघा ह्या पद्धतीचे सेम असंच लटकन आपण ह्या साईडला पण करून घेणार आहोत. हे बघा, ठीक आहे. तर हे दोन्ही पण साईडचे लटकन आपण रेडी करून घेतलेले आहे. तर ते आता आपण बॅक नेकला लावून घेऊयात. तर हे बघा आपण इथे नॉट लावून घेतलेले आहेत. हे बघा, तर ते पण आपण सिल्वर कलरचंच लावलेलं आहे, ठीक आहे. तर लेस पण सिल्वर कलरची लावलेली आहे, ब्लाऊजचा कलर पण थोडासा असा ग्रे टाईप आहे आणि आपण याला सगळं वर्क हे सिल्वर केलेलं आहे. तर हे बघा खूप सुंदर दिसतंय. इथे आपण म्हणून ते गोल्डन मनी न लावता हे व्हाईट कलरचे मोती लावलेले आहेत. तर खूप न्यू युनिक स्टाईलची अशी ही डिझाईन तयार झालेली आहे. तर खूप सुंदर आहे. तुम्ही अशी डिझाईन कुठे बघितलेली पण नसेल. तर मी खूप सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगितलेले आहे की ही डिझाईन कशी तयार करायची आणि ह्या डिझाईनला खूप लुक पण आलेला आहे. बघा खूप म्हणजे खूप सुंदर अशी ही डिझाईन दिसत आहे. ओके, तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.